तर आजचा छान असा बेत आहे सोडा पावट्याची आमटी. मस्त असं मसाल्यामधला झणझणीत रस्सा असं करायचं आहे आणि त्यासाठी मी इथे हे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे, सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातही झालेली आहे. अहो जेवण करून केलेले आहेत, माझं बऱ्यापैकी काम आवरलेलं आहे आणि आता मी बसले आहे जेवणासाठी. जेवण असं की कालचंच चिकन होतं, मग थोडीशी बिर्याणी बनवलेली आहे. बिर्याणी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, ती अशी की रशामध्ये तांदूळ टाकून छान अशी बिर्याणी बनवलेली आहे आणि खूप छान टेस्ट लागते बरं का. म्हणजे एक वेगळीच मजा असते या बिर्याणीमध्ये. तर ते मी तुम्हाला दाखवतेच आहे. जेवण करायला या नक्की. त्याआधी मी अजून एक तुम्हाला गंमत दाखवते. बघू शकता स्नो आपला इथे झोपलेला आहे सोफ्यावर आणि हा आपला ब्लॅकी दादा <laughs> कुठे झोपलाय बघा. ब्लॅकी, ब्लॅकी काय रे, पडायचंय का तिथून? हम्म <laughs> यांच्या बसायच्या जागा पण काय बोलायचंय, एकेकाची एक एक तरा. एक इथे झोपलंय, एक इथे झोपलंय. <laughs> तर हे छान इथे बसलेले आहेत. आणि ही बघा माझी छानशी बिर्याणी, खूप छान अशी टेस्ट लागते. तर मी आता घेतलेली आहे आणि तुम्ही कधी अशी ही शॉर्टकट <laughs> म्हणजे शॉर्टकटवाली बिर्याणी बनवता का, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि खरं तर ही टेस्टला खूप छान लागते, कारण जो पूर्ण मसाला रस्सा आणि ते पूर्ण जो रस उतरलेला असतो आणि त्याच्यामध्येच मग त्यातले पीस आणि थोडंसं हे घेऊन तांदूळ त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि छान अशी ही बिर्याणी करायची. खूप म्हणजे खूप सुंदर लागते बरं का. तर आता ही बिर्याणी मी म्हणजे जेवायला बसलेली आहे, मी खाते. तर या मंडळी सर्वांनी जेवण करायला. आणि आपला स्नो आणि ब्लॅक आता तुम्ही पाहिलाच आहे कुठे बसलेले आहे. तर राणादादा बाहेर गेलेला आहे. तर चला वेळ न घालवता मी आता मस्त असं जेवण करून घेते, कारण मला जायचं आहे वाईला, थोडंसं किरकोळ काम आहे त्यासाठी. तर मी हे आता जेवण करून घेते. या मंडळी जेवण करायला. चला मंडळी, मस्त असा चहा झालेला आहे संध्याकाळचा आणि आता थोडंसं म्हटलं जरा बाहेर बसावं, कप उचलून ठेव. तर शेंगा सोलत बसणार आहे, पावट्याच्या आणि वाटाण्याच्या शेंगा, नाही घेवड्याच्या शेंगा आहेत, तर त्या थोड्याशा सोलायच्या आहेत. तर ते आम्ही आता इथे बाहेर बसले मस्त असं आता थोडंसं एन्जॉय करत आता त्या शेंगा मी सोलत बसणार आहे. आणि भारी वाटतं जरा असं संध्याकाळचं बाहेर बसायला आणि असं ह्या वातावरणामध्ये काहीतरी असं काम किंवा काहीतरी असं करत बसायला असं छान वाटतं. तर चला या ज्या शेंगा आहेत मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आता या मी ते ओतते खऱ्या, पण याच्यातून एखादी जरी आळी बाजूला आली की असं ग- एकदम <laughs> घाबरल्यासारखं होतं. तर आता यातल्या पावट्याच्या शेंगा आणि या घेवड्याच्या शेंगा, आता हे वेगवेगळे दाणे आता सोलून ठेवते, म्हणजे पटकन तयारीला लागायला येतं. आणि उद्या खरं तर जाणार आहोत थोडंसं बाहेर. तर आता या शेंगा मी पटपट सोलून घेते सगळ्या आणि वेगवेगळ्या दोन्ही पण हे करते, कारण उद्या जायचं आहे बाहेर. उद्या बाहेर जायचं आहे म्हणजे ते थोडंसं सरप्रायझिंग आहे. आणि म्हणजे ठरलेलं बरेच दिवस झाले, पण आज उद्या आज उद्या चालू होतं, त्याच्यामुळे मग मीही काही त्याचा उल्लेख नाही केला. तर फायनली ते उद्या म्हणजे जायचं ठरलं आहे आणि उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. तर भाजी चपाती काहीतरी न्यावीच लागणार आहे, तर त्यासाठी मग बघूयात यापैकी काहीतरी, नाहीतर मग वाटाण्याची उसळ वगैरे बनवेन, ओल्या वाटाण्याचीच. तर अशा पद्धतीने हे बघा, हे माझं आलं, हे माझं जोडीदार आहे बरं का. <laughs> जिथे जाईल ना तिथे यायचंच असतं आणि येऊन असं काहीतरी खोडी आणि आगाऊपणा करायचंच असतो. तर चला, कुठे जायचं आहे ते मी तुम्हाला आज नाही सांगणार, उद्या तुम्हाला ते कळेलच. शक्यतो जेवढं होईल तेवढं बघूयात. मी तर असं ठरवलं आहे की डायरेक्ट तिथे गेल्यानंतरच तुमच्याशी ते म्हणजे ओपन करायचं आहे की कुठे आली आहे ते. पण त्यातून जर आधी कोणी बोललं किंवा काही झालं तर ते सरप्राईज राहणार नाही, तुम्हाला कळून जाईल. तर बघूयात कितपत शक्य होतं आहे तेवढं मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता पटकन आता या ज्या शेंगा आहेत त्या सोलून घेते मस्त असं वाता वातावरणामध्ये बसून बाहेर. आणि या स्नोव्याला सुद्धा जोडीला घेतलेला आहे, <laughs> गेला घरात, तर तो परत येणारच आहे आणि तो इथे शेंगा हे करायला लागलं की सुरुवात करणारच आहे. झालं झालं का? धड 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 धड.
पाण्यात हात घालायला गार लागते, मी का हात भरू?
हम्म
बर्फासारखं पाणी.
हम्म. तर चला, मॅडमची चालले दळण टाकायची तयारी. गव्हाचं दळण संपलंय तर ते टाकायचं चाललंय. ज्वारीचं होतं ते काढून ठेवते आणि आता चालली आहे दळण लावायला. वर आहे आपली चक्की वरच्या रूममध्ये. तर असो, आता छान असे पावट्याचे दाणे सोलून झालेले आहेत आणि म्हटलं मस्त असा बेत करावा आज. तर आजचा बेत काय आहे तो मी तुम्हाला दाखवतेच. तर आजचा छान असा बेत आहे सोडा पावट्याची आमटी. मस्त असं मसाल्यामधला झणझणीत रस्सा असं करायचा आहे आणि त्यासाठी मी इथे हे अर्धे पावटे घेतलेले आहेत दाणे आणि त्यासोबत घेतलेले आहे सोडे. तर चला छान असं आता हे सोडे पावट्याची आमटी करते. आणि स्वराताई आलेल्या आहेत आपल्या उद्याच्या ट्रिपसाठी.
आणि <laughs> सगळेच एक्सायटेड आहेत उद्याच्या ट्रिपसाठी. तर आता बघूयात उद्या नक्की कुठे जायचं आहे ते ते तुम्हाला उद्याच नक्कीच समजेल. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करते. भात लावलेला आहे कुकर आणि पटकन आता आमटी घालून घेते आणि त्यानंतर मग भाकरी करते. असा हा छानसा स्वयंपाक पटकन आवरून घेते आणि चटकन जेवायला बसते. <laughs> तर चला आता हे पटकन मी फोडणीला देते. मस्त जेवण झालेलं आहे आणि मुली आल्या होत्या प्लकिंगसाठी, तर ते पण झालेलं आहे. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, वाजले आहेत खूप, कारण उद्या सकाळी लवकर उठून लवकर आवरायचं आहे आणि निघायचं आहे. तर त्यासाठी आता वाजले आहेत साडे अकरा. माझं चार्जर कुठे आहे गं? माझं चार्जर दे. आणि आता आशू हे काढ ना, त्या ह्याला लाव. आशुताई अजून जागे आहेत, आहो पण बसलेत मोबाईलवर. आहो आम्ही उद्या जाणार आहोत.
तिकडंच राहा.
कुठं?
रायगडावर.
रायगडावर राहू?
हम्म.
माझ्या राजांचं रायगड आहे. बघा कसं चाललंय. बायको जेवढं नसेल ना तेवढं चांगलं आहे ना. कधी बाहेर जाते आणि कधी मला मज्जा करायला मिळते असं. तर चला आता मस्त अशी आरामाची वेळ झालेली आहे, म्हणजेच आपला हा व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
मला लागलाय.
आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.